सुनो सुनो सुनो.
गौर से सुनो, गौर से सुनो.
साहेबान मेहरबान कदरदान, सुनो सुनो सुनो.
अरे सुनो तो क्या सुनो?
अरे हमारा नाटक सुनो. अरे हिंदीमध्ये काय बोलता? तुम्हाला समजतं का हिंदी? मराठीमध्ये बोला ना. अरे तुम्हाला मराठीतच हवंय ना, मग मराठीमध्ये घेतो.
बघा रे बघा, अरे बघा रे बघा, अरे बघा रे बघा, अरे बघा बघा बघा, अरे बघा रे बघा, अरे बघा रे बघा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
मावशींना नमस्कार, काकांना नमस्कार.
दादाला नमस्कार, ताईला नमस्कार, मामाला नमस्कार, मामीला नमस्कार.
आणि मामी मामाच्या पोरगीला साष्टांग नमस्कार.
नमस्कार मंडळी, राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषि विद्यापीठ दापोली आपल्यासमोर एक पथनाट्य सादर करीत आहे. आमच्या पथनाट्याचं शीर्षक आहे.
व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती.
काय गं, तू इकडे कशी काय आली? अगं मी शॉपिंगला आलेली आहे. बरं, मग कसं चाललंय तुझं? माझं मस्त निवांत चालू आहे. तुझं?
मस्त, कॉलेजला चालले आता. चल येतेस का?
चल चल, सगळ्यांची भेट पण होऊन जाईल आपली.
काय रे, कुठे चाललास?
कॉलेजला चाललोय.
अरे कशाला कॉलेजला?
कशाला? चल.
अभ्यास करायचा.
अरे चल आमच्यासोबत सिगरेट मारायला चल.
चल सिगरेट मारायला
चल चल
नको नको.
चल. अरे सिगरेट मारायला.
चल. अरे चल रे.
बापल्या घरातली मुलं आहेत ना ही?
हो अगं, हा रोहन टॉपर आहे. काय करतो?
काय होते ते हातात?
नाही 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 नाही, काहीच नाही.
दाखव बघू जरा.
तुम्ही काय करताय तिथे?
सिगरेट सिगरेट ओढतोय.
सिगरेट
रोहन, ही अपेक्षा नव्हती तुझ्याकडून. संगतीचा बघितला, संगतीचा परिणाम.
बघितलं मित्रांनो, ज्या वयामध्ये मुलांच्या हातात पेन हवाय त्या वयात मुलांनी हातात सिगरेट घेतली. हेच आता सगळीकडे चाललंय.
बघितलं, वाईट संगतीमुळे रोहनचं आयुष्य कसं घडीत बदललं, तसं तुमचंही आयुष्य बदलू शकतं.
अरे बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. आज आपल्या भावाचा बर्थडे आहे, आपण दारू पार्टी केली रे.
हो तर.
हा, चला चला माझ्या गाडीत बसा, तुम्हाला घरी सोडतो.
हा, चल चल.
या.
प्या प्या दारू प्या, देशी विदेशी दारू प्या.
अरे काहीतरी गाडी समोर आलं वाटतं, थांबा मी बघून येतो रे.
हा.
हा. अरे बापरे, हे काय झालं? ए चला चला लवकर चला.
अरे झालं काय झालं?
अरे काय नाही काय नाही, चला लवकर चला लवकर चला.
चल चल.
ताई, ताई, काय झालं? कोणीतरी मदत करा.
काय काय
ताई, काय झालं? काय झालं? कोणीतरी मदत करा प्लीज. ताई. बघितलं मंडळी, दारू पिऊन गाडी चालवतात, ऍक्सिडेंट करतात, मदत करायच्या ऐवजी व्हिडिओ करतात, सोशल मीडियावर टाकतात. ॲम्ब्युलन्सला फोन करण्याच्या ऐवजी मदतीचा हात पुढे करायला पाहिजे. व्हिडिओ काढण्याऐवजी मदती करून ॲम्ब्युलन्सला फोन करायला पाहिजे.
नमस्कार सर्वांना. आमच्या या पथनाट्याचं सांगायचं ध्येय एवढंच की व्यसनमुक्त व्हा, स्वतःची स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि आपल्यामुळे, आपल्या व्यसनामुळे दुसऱ्याला कुणाला काही त्रास होणार नाही, दुसऱ्याच्या जीवाशी धोका होणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद.